तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य Thackeray च्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लायबद्दल झालेले चॅट आहेत, ते पुरावे त्यांच्याकडे आहेत. आणि
घडलं तेव्हा तुम्ही विरोधात होता, तेव्हा राहुल कनालचं देखील नाव तुम्ही जोडलं होतं प्रकरणामध्ये.
हो हो
त्यांनी तुम्हाला नोटीस देखील पाठवली होती माफी मागण्याची.
हो
आता तुम्ही त्यांचं नाव या संपूर्ण प्रकरणामध्ये घेत नाही आहात का?
घेतोय. तुम्ही विचारलं त्याच्या संदर्भात प्रश्न.
आता तेच विचारते मी तुम्हाला.
हा, राहुल कनालकडे जी माहिती आहे राहुल कनालनी द्यावी. मी त्याला भेटून सांगितलेलं आहे, बाबा तू अगर त्या प्रकरणामध्ये तेव्हा होता असं माझा आजही म्हणणं आहे, तर तुम्ही माहिती दे. माझं म्हणणं आहे की अँब्युलन्स बिम्बुलन्सचे तुझे जे इन्व्हॉल्वमेंट आहे तू तुझी माहिती दे, असं सांगितलेलं. आता आमच्या आपसामध्ये काय चर्चा झाली मला माहित नव्हतं, तुम्हाला येऊन सांगायचं होतं म्हणून कदाचित सांगितलं असतं.
नाही, ते देखील देत नाहीये त्याच्यामध्ये कुठलेही माहिती, पुरावे ते देखील समोर देत नाहीये त्या संदर्भामध्ये.
सर सर सर, एकूणच याच प्रकरणामध्ये
आता त्याचा अजूनपर्यंत जुनं प्रेम मग गेलं नसेल आदित्यावर.
सर, याच प्रकरणामध्ये
आता जुनं प्रेम तर तुम्ही तुमचं चोखत घेऊ नका.
सर, याच प्रकरणामध्ये Aaditya Thackreay यांच्यावर ड्रग्सचा देखील आरोप केलेला आहे की ड्रग्सच्या व्यवसायामध्ये त्यांचा थेट संबंध आहे.
हो,
यासोबतच uddhav thackeray पण तितकेच दोषी असल्याचा आरोप काल दिशा सलियान यांच्या वडिलांनी आणि वकिलांनी केला.
तुम्ही ना हा विषय ना राजकीय सोडून टेक्निकली समजून घ्या. जे काही ते निलेश Ojha नावाचे वकील काय बोलतायत, त्यांच्याकडे स्पेसिफिक चॅट आहे. चॅटमध्ये रिया चतुर्वेदी आणि आदित्य Thackeray च्या मध्ये ड्रग्सच्या लेण्या देण्याबद्दल, सप्लायबद्दल झालेले चॅट आहेत, ते पुरावे त्यांच्याकडे आहेत आणि ते पुरावे ते कोर्टामध्ये सादर करणार आहेत. आता हा त्यांच्याकडे असलेल्या पुराव्याच्या अनुसार केलेला त्यांनी स्टेटमेंट आहे. तर आता उद्या जेव्हा कोर्टामध्ये ते चॅट दाखवतील तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. आणि उद्धव ठाकरेंचा तो जो विषय, त्या दिवशी त्यावेळी मुख्यमंत्री कोण होता? उद्धवजी Thackeray होते. मंत्री कोण होते? त्यांच्या कॅबिनेटमध्ये मंत्री Aaditya Thackreay होते. समजून घ्या, टेक्निकली हा विषय तुम्ही समजला म्हणून मुख्यमंत्री जबाबदार धरणार की नाही? कारण का 72 दिवसापर्यंत सीबीआयला यायला दिलं नाही, सीसीटीव्हीचा गायब करण्यात आलं, सगळ्या विटनेसवर प्रेशर टाकण्यात आलं. ह्या सगळ्याच्या नैतिक आता सचिन वाजेंनी किंवा परमबीर संबंधित जे पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी काय लिहिलेलं पत्रामध्ये? मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अवगत केलं होतं, सांगितलं होतं. म्हणजे याच्यामुळेच उद्धव thackerayvsshinde ते जबाबदार धरतायत.
सर, निलेश Ojha जे वकील आहेत निलेश Ojha, त्यांच्यावरती देखील आरोप झाले होते, त्यांच्यावरती कायद्यानेच कारवाई केली होती, मात्र तेच आता ही केस लढतायत. कुठेतरी मुद्दामून हे केलं जात असं म्हटलं जात आहे का?
तर माझं काय म्हणणं, आता ते तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे ना. मी काय त्यांचं वकीलपत्र घेऊन इथे उभा नाहीये. निलेश ओझांनी त्यांची बाजू तुमच्या समोर मांडली पाहिजे.
सर, दिशा सालियान के पिता कल जो है पुलिस कमिश्नर ऑफिस गए थे, उन्होंने मुलाकात की है और ये मांग की है कि Aaditya Thackreay और उनके साथियों पर जो है एफआईआर दर्ज की जाए। आप शुरुआत से इस मामले को लेकर काफी मुखर हैं।
देखिए, दिशा सालियन के पिताजी ने अपने लड़की के ऊपर जो, बेटी के ऊपर जो अन्याय हुआ है, उसका जो मर्डर हुआ है, उसके बारे में वो जस्टिस मांग रहे हैं, इसके लिए वो कोर्ट गए हैं. Nitesh Rane का बोलने का बात अलग है, राणे साहब बोलने का बाद हम लोग को पॉलिटिकल एंगल से देखा जाता है. अभी उनके खुद के पिताजी ने कहा है कि मेरे बेटी का मर्डर हुआ है.